ज्या ठिकाणी महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी सम्यक संबुद्धाला, सिद्धार्थाला सम्यक ज्ञान प्राप्त झालं आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचा मार्ग त्यांनी या ठिकाणाहून दिलेला आहे. आणि हे एक तमाम भारतीयांचं श्रद्धास्थान असलेलं या ठिकाणी जे प्रशासन आहे, तर त्या प्रशासनामध्ये चार बौद्ध भंतेजी आहेत, चार महंत आहेत आणि जो त्या गया जिल्ह्याचा जो कलेक्टर असतो तो या समितीचा का या गव्हर्नर बॉडीचा अध्यक्ष असतो. आणि त्या कायद्यात अशी तरतूद आहे, जो हिंदू आहे तोच या का जिल्ह्याचा जिल्ह्याचा कलेक्टर आणि या ट्रस्टचा अध्यक्ष होतो. आणि त्याच्यामुळं जे त्यांचं बहुमत होतं, तिथल्या ज्या ब्राह्मण पुजारी याचं जे बहुमत होतं, त्याच्यामुळं त्यांना या देशात इतर देशातून जो निधी येतो हा निधी संपूर्णपणे त्या हिंदूच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी वापरला जातो.
या ठिकाणी रेणापूर तालुक्यातले ज्येष्ठ मार्गदर्शक बुद्ध धम्मच्या प्रचार प्रसारामध्ये अग्रगण्य असणारे सुभाषजी चव्हाण सर या ठिकाणी आपलं या एक दिवसीय धरणे आंदोलनात आपलं मत व्यक्त करा. तर सर आपलं मत व्यक्त करा.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सिद्धार्थ सम्यक संबुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारक, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना विनम्र अभिवादन. या महापुरुषांना आयुष्यभर साथ देणाऱ्या माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा यांच्याही कष्टाला आणि त्यागाला विनम्र अभिवादन. आज आपण रेणापूरमध्ये महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी वंचित बहुजन आघाडी रेणापूर आणि भारतीय बौद्ध महासभा रेणापूर यांच्या वतीनं रेणापूर तालुक्यातील समा तमाम आंबेडकरी जनता आणि बौद्ध समाज यांच्या वतीनं महाबोधी विहारामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही सर्व रेणापूरकर या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत. त्याचाच भाग म्हणून आम्ही रेणापूरमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन या आंदोलनाच्या माध्यमातून देशाचे राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान, बिहार राज्याचे मुख्यमंत्री माननीय नितीश कुमारजी यांना या आमच्या निवेदनातून आमच्या मागण्या या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि विशेष म्हणजे हा लढा आज नाही, हा लढा शंभर वर्षापूर्वी पूर्वीचा म्हणजेच अठराशे एक्क्याण्णव पासूनचा धम्मपाल अनानागरिक धर्मपाल यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बुद्धविहार मुक्तीचा लढा या ठिकाणी सुरू आहे. आणि मधल्या काळामध्ये काही मरगळ आल्यामुळं किंवा अंतर गॅप पडल्यामुळं आणि आज नवीन पूर्ण जगाचं लक्ष या विहाराकडे आहे. आणि म्हणून बौद्धांचं श्रद्धास्थान असलेलं ज्या ठिकाणी महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी सम्यक संबुद्धाला, सिद्धार्थाला सम्यक ज्ञान प्राप्त झालं आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचा मार्ग त्यांनी या ठिकाणाहून दिलेला आहे. आणि हे एक तमाम भारतीयांचं श्रद्धास्थान असलेलं या ठिकाणी जे प्रशासन आहे तर त्या प्रशासनामध्ये चार बौद्ध भंतेजी आहेत, चार महंत आहेत आणि जो त्या गया जिल्ह्याचा जो कलेक्टर असतो तो या समितीचा का या गव्हर्नर बॉडीचा अध्यक्ष असतो. आणि त्या कायद्यात अशी तरतूद आहे, जो हिंदू आहे तोच या का जिल्ह्याचा जिल्ह्याचा कलेक्टर आणि या ट्रस्टचा अध्यक्ष होतो. आणि त्याच्यामुळं जे त्यांचं बहुमत होतं, तिथल्या ज्या ब्राह्मण पुजारी याचं जे बहुमत होतं त्याच्यामुळं त्यांना या देशात इतर देशातून जो निधी येतो हा निधी संपूर्णपणे त्या हिंदूच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी वापरला जातो. म्हणून मला असं म्हणायचं आहे, या देशामध्ये हिंदूचे जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी हिंदूंचेच ट्रस्ट असते किंवा त्याच ठिकाणी त्यांचा पुजारी असतो. ख्रिश्चनाचे जर गिरजाघर असतील किंवा चर्च असतील तर त्या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थापन हे ख्रिश्चन धर्माच्याच धर्मगुरूचं असतं. मस्जिद असेल तर मस्जिदीमध्ये सुद्धा जे त्यांचं व्यवस्थापन असतं, त्यांचे मुलं असतात, त्यांचे धर्मगुरू असतात, त्यांच्याच मार्फत होतं. आणि एकमेव असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञान प्राप्त झाली, ज्यांनी जगाला शांतीचा मार्ग दाखवला, मानवतेचा मार्ग दाखवला, माणूस केंद्रबिंदू मानला, या भगवान बुद्धाच्या मंदिरामध्ये मात्र या इतर धर्मीयाचं स्थान का, हा आमचा बौद्ध धर्म बांधवांचा हा प्रश्न आहे. त्यामुळे हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून आमच्या सर्व बौद्ध धर्मियाची आणि सर्व परिवर्तनवादी विचाराची अशी मागणी आहे की आम्हाला या बौद्ध महाविहारामध्ये बौद्धांनाच व्यवस्थापनाचा संधी द्यावी आणि हा एकोणीस पाच एकोणीसशे एकोणपन्नासचा जो जाचक कायदा आहे तो रद्द करून सर्वसमावेशक बौद्धांना स्थान देणारा कायदा निर्माण करावा. ही आपल्या सर्व भारताचीच नाही तर जगभरातून या ठिकाणी मांडणी होत आहे, मागणी होत आहे आणि त्यांना पाठिंबा आम्ही आता हा फक्त परिवर्तनवादी किंवा जागृतीचा का भाग आहे, अजून पुढे जे आणि अधिक तीव्र आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाला सुद्धा आम्ही रेणापूरमधून आणि लातूर जिल्ह्यातून आम्ही मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी होणार आहोत. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
बौद्ध बौद्ध विहाराची जी अ, ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ती अतिशय सोप्या शब्दात आणि समजेल अशा शब्दामध्ये या ठिकाणी विशद केलेले आहे. थांबतो या ठिकाणी. अ, तुम्हाला यावर काय वाटतंय आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.